ऊसाला सोडले पाणी आता. वरला ऊस झालाय भरून, त्या तिकडचा मोठाला ते ऊस झालाय भरून आता. आता इथला ऊसाला घेतलंय पाणी. काय बागायतदार त्याच्यात बारी. कुठं ठेवायचं खोर? इथंच द्या ना ठेवून. दोन दोन मोटरी सोडायला लागा त्या ता ऊस होतोय. एका मोटरीने तर ऊस होतच नाही, तरी उन्ह्या लागल्या ऊसांना. हात पाय धुवायचे,
आंघोळ करतो.
आंघोळ नका हो. गार पाण्याने काय साध आहे का गार पाणी?
चप्पल कुठं ठेवली तुम्ही? अरे देवा, पार वरल्या उसाव. हा येताना आणायची नाही वय. त्या बटाट्याचं रान झालं बटाट्याचं आता एक पाणी एक पाणी दिलं का झालं बटाटा निघा. सिंधुबाईला म्हणलं एक कुऱ्हाडीला एक दांडा द्या करून बोरीचा, काय लागत आहे तोडायला. याची सिंधुबाई हा म्हणले मग काय माहिती काय करते. बकरं कवर आहे कोणाला ठावा आज होऊन आहे तिथं. ते पोर म्हणलं बाय केळी फुटन ती दोन गेल्या पण एक आहे जरा कोमात हिरवी. एक केळीचं खुट लावलंय बेंडाजवळ आली तर तेवढीच केळं खायला होतं. हे ऊस झालाय भरून. इकडं पाणी फुटायला लागलं परत गेले आणि मग तिकडं मोरल्या याला दिलं बार. आणि हे कडणी आहे का जरास त्याला घेतलं फोडून. माणूस काय बोलत नाही, राग आलाय का काय काय ना आमच्या मालकाला. बारी देऊन देऊन वैतागले सकाळपासून. मी बोलते ते चालल्यात मोर, मी चालले माग. काय सांगायचे त्यांना लागल्यात ऊसाची बारी द्यायला. मी असते ऊसात, पाणी पोचलं का सांगाय, सांगितलं का लगेच नाही ऐकाय आलं तरी गडी माणसाचं काम लय खोटं, लगेच लगेच सांगितलं तर आहे. इकडं बाई ऊसात उभ उभी राहून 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 फार गरमीने जाम होत होते. अशी तर आहे आमची. ऊसाचं चाललंय ट्रॅक्टर. आमच्या ऊसाला कधी तोड यायची. हे ऊस झालाय भरून. हे नाही यंदा हे मोरल्या वर्षाला जाईन तुटून. खालचा खालचा आता बी मोटर चालू केली तिथं आहे यंदा जाईन ऊस, पुढल्या वर्षी जाईन ह्यो.
लय अवघड आहे बाई शेती करायचं, भांडवल लागतं मरणाचं. तांदूळच्याची भाजी बघून बघून दमले, मूठभर गावली, ऊसातून गावली का वाकायची का ती गळून गेली, एक मोड नाही राहिला खिशात. आणि ही लावली मका आता थंडीच्या दिवसाची खायला. आता हिला फवारायला लागेल. चांगली मका उगवून आलेली दाट. ही सगळी मका लावली अख्खं वावर. पातळ मका लावायला लागते, पातळ मका लावली ना मग चांगली येते. ही अशी उगली बरं का मी का मका, एक हाताच्या येतीच्या या अंतर लागते लावायला.